मित्रांनो, धामणी साक्री बाजारातून बघा, एक पिलू घेतलेलं आहे. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. खाली सोडा तो बरं. एक नंबर बघतोय मित्रांनो, मोठं आहे, क्वालिटी छान आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती? किंमत सांगितली होती त्यांनी?
4000.
4000 रुपये. केवढ्याला घेतला मग?
3 लाख.
3000. गावरान काठीवाडीमध्ये माल आहे. सुरुवातीला काय किंमत बोलले होते ते?
ते 7000.
7000 सांगायचे. केवढ्याला घेतले मग?
ते 4.5 लाख.
4500. क्या बोला था शुरू में?
शुरू में 2500.
तर मित्रांनो, धान्य साक्री बाजारातून बघा गावरान जातीमध्ये बोकड घेतलेला आहे. माल मस्त आहे, सुंदर आहे. काय किंमत बोलत होती सुरुवातीला याची?
त्याचे 2500.
केवढ्याला घेतला मग?
2000ला.
आणि ते बाबांच्या हातातलं हे केवढ्याला बोलले होते व्यापारी? केवढ्याला बोललो होता?
तो पण 2500 सांगायचं.
केवढ्याला घेतला मग ते?
2000.
ते बी 2000 आला. दाखवा. तर मित्रांनो, हे पण 2000 आला, नाही पण 2000 पिलू घेतला. असं मोकळं दाखवा ना. तर एक नंबर बच्चा आहे मित्रांनो, क्वालिटी छान घेतली बाबांनी. 2-2 हजार पिलं घेतलं बघा, एक नंबर माल आहे. तर मित्रांनो, लहान पिलाचा शोध चालू आहे. पिलं सुंदर आहे.
टाइम आहे, जाऊ दे.
हे केवढ्याला घेतलं हो? हे केवढ्याला घेतलं?
काही नाही, ते चालू आहे.
हे कितीला घेतलं तुम्ही?
गेल नाही ना अजून.
नाही का? केवढे सांगताय ते?
2700.
किती मागितला?
2000ला.
तर मित्रांनो, 2000 मागितलेला आहे पिलू. 2700 रुपये सांगायची किंमत आहे. लहान पिलू आहे मित्रांनो, किंमत जास्त वाटते मला. बघा, बारीक बच्चा आहे तो. तो आपण बार्गेनिंग करण्याचा प्रयत्न करू. आणि या ठिकाणी या पिलाचा सुद्धा शोधा चालू आहे. माल मस्त आहे.
जोडीचे.
नाही म्हणतायत ते, नाही म्हणतायत ते.
इकडे रे. 100 देतो का जास्ती देतो का 100? आता चालू ना तर मग जोडी चालली जाईन ती. आण पैसे.
जाऊ द्या. तर मित्रांनो, 2000 देऊन दिलेलं बघा, पिलू सुंदर आहे. द्या दोन द्या. तर 2000 पिलू दिलेलं आहे. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा. आणि या ठिकाणी आता याची बार्गेनिंग चालू आहे मित्रांनो. पाहू आपण कसा होतो.
चल बोल पटकन, ते काय करतोय?
बोला.
बोल ना काय.
2200 देऊन देतो.
जाऊ द्या, तेवढ्याला दिलं, सोडा विषय. काय डोळ्यासमोर व्यवहार आहे ते.
चल आण पैसे.
तर मित्रांनो, 2200 सांगत होते, पण डोळ्यासमोरचा व्यवहार आता 2000ला डन झालेला आहे.
अरे काय भाऊ, पैसे दे.
देतोय देतोय, करे व्यवहार, जाऊ दे, सोडू विषय. एक टोक गेलाय.
आण पैसे.
2000ला घेतलं.
हा ना, हा ना. तर मित्रांनो, 2000 देऊन दिलेलं बघा, पिलू सुंदर आहे. द्या दोन द्या. तर 2000 पिलू दिलेलं आहे. पिलू छान आहे, माल मस्त आहे बघा. आणि या ठिकाणी आता याची बार्गेनिंग चालू आहे मित्रांनो. पाहू आपण कसा होतो.
चल बोल पटकन, ते काय करतोय?
बोला.
बोल ना काय.
2200 देऊन देतो.
जाऊ द्या, तेवढ्याला दिलं, सोडा विषय. काय डोळ्यासमोर व्यवहार आहे ते.
चल आण पैसे.
तर मित्रांनो, 2200 सांगत होते, पण डोळ्यासमोरचा व्यवहार आता 2000ला डन झालेला आहे.
अरे काय भाऊ, पैसे दे.
देतोय देतोय, करे व्यवहार, जाऊ दे, सोडू विषय. एक टोक गेलाय.
आण पैसे.
2000ला घेतलं.
हा ना, हा ना, 2000ला. त्याला मी तेच सांगतोय, तेवढ्याला गेलाय, कर बुवा असं.
2000ला.
आण तो त्याला इकडे.
सारखा आहे, काहीच अडचण नाही. तेवढ्याच शेत ते बी हे बाय पाहिजे.
बच्चे दे आणि
एकाच बकरीना बच्चा शेत नाही रे, सारखा शे रे, सारखा शे, काहीच अडचण नाही.
बच्चे चांगला आहे. ते कलरमुळे त्यांनी तो भाऊनी घेतला.
घे उचल, तू ना माल उचल, जाऊ दे.
अरे काय तू अशी गोष्ट
मित्रांनो, 2000 दिलं याला हे.
कलर त्याला लाल पडला, तो म्हणे लाल पाहिजे कलर.
बस, तो बी जोडी मागे राहील, पण तो म्हणे आता जाऊ दे, व्यवहार होई गया बॉस.
काय तो सौदा भेटला तुला ते
तर मित्रांनो, 2000ला पिलू दिलं. हे सुद्धा पिलू छान आहे, माल मस्त आहे.
आहे तो सौदा होता तो.
पहिले किती बोलले होते तुम्ही त्यांना?
2500.
2500 रुपये. दोनला दिलंय का आता?
हा, 2000.
मित्रांनो, 2000 दिलंय. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी बोकडांचा शोध चालू आहे. पिल्लू सुंदर आहेत. किती घेतात दादा ते?
दादा त्यांना तीन पिल्लं देतोय आम्ही.
कसे
तीनचे 12,000 रुपये सांगितले दादा त्यांना.
काय बोलले तुम्ही?
7,000, 7,000.
7,000 रुपयाला मागितले मित्रांनो. 4,000 रुपये कान सांगायची किंमत आहे. बाबां ते मागतात 2,500 रुपये कान मागतायत. पिल्लू सुंदर आहेत, माल मस्त आहे. घ्या, थोडंफार करून द्या मागे पुढे.
हा, थोडंफार सर्व सर्व ते दादा.
हा, तेच ना मग.
मोठे बच्चे दोन आलेले नाही काय.
हा, काय अडचण नाही ना, आपल्याला माहिती आहे मोठे बच्चे आहेत, काय अडचण नाही. द्या, थोडंफार करा. तीन पिलांचा शोधा चालू आहे मित्रांनो, माल मस्त आहे. हा, आवड आहे का?
हा, आवडते. बोला दादा, मागा तुम्ही.
ते बोकडे काढी ते आवड टाक घ्या ना मग. ते बोकडे काढी घ्या आणि ते आवड टाक घ्या ना.
हा.
एक लेवल ना मालूच आहे ना तुमले तुमचा डोकात बिवाव नाही बॉसे, लहान मोठा बॉसे नाव.
बरोबर. अच्छा बोला दादा, मागा तुम्ही बी.
काय नाही.
तुम्ही बी सामान मागा. 7,500. असं.
तिघांचे 7.5 करून दिलेत मित्रांनो. पिलं सुंदर आहेत.
12,000 रुपये सांगितले दादा.
7.5 करून दिलेत मित्रांनो. 12 पर्यंत आले आहेत. 7.5 करून निघून गेलेत. 12,000 सांगायची होती. पिल्लं सुंदर होते, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी बारीक बोकड घेतलेला आहे. याचे काय सांगितले होते त्यांनी?
कोणते?
या लहान पिलाचे?
यांचे 22.
2000ला घेतला.
हो.
आणि याचे?
यांचे 7 सांगितले होते, हे 5.5 मध्ये दिले.
तर मित्रांनो, 5.5ला घेतलेला आहे. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. आणि हा 2000ला घेतला, पिलू सुंदर आहे. तर मित्रांनो, दहा आणि साक्री बाजारातून बघा एक पिलू घेतलेलं आहे. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. खाली सोडा बरं. एक नंबर बसतोय मित्रांनो, मोठं आहे, क्वालिटी छान आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली तुम्हाला त्यांनी?
यांनी 1500 रुपये.
केवढ्याला घेतलं मग आता?
1200.
1200ला. तर मित्रांनो, 1200 रुपयाला घेतलंय. 1500 रुपये सांगायची किंमत आहे. एक नंबर माल आहे, क्वालिटी सुंदर आहे बघा. तर मित्रांनो, दादाने साक्री बाजारातून कोकरू घेतलंय. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला याची?
5,000.
5,000 बोलले होते. कितीला घेतला मग?
हा, 4,000.
4,000. तर मित्रांनो, 5,000 सांगायची होती, बाबांनी बार्गेनिंग करून 4,000ची खरेदी केली आहे. पिल्लू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो, दादांनी दोन बोकड घेतलेत. पिल्लू बघा, पिल्लू खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीत माल आहे. 15-20 किलोचे बच्चे येतील अंदाजे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
4,000.
4,000 रुपये. केवढ्याला घेतला मग?
3 ला.
3,000ला. तर मित्रांनो, चार चार सांगायची किंमत होती, 3-3 हजाराची खरेदी. पिल्लू सुंदर आहे बघा, पायाला माल चाललाय. एक नंबर बच्चे घेतलेले. तर मित्रांनो, दादांनी या ठिकाणी शेळी घेतलेली आहे बघा, लांब सडांची शेळी, पिल्लू सुंदर आहे, गावरान काठीवाडीमध्ये माल आहे. सुरुवातीला काय किंमत बोलले होते ते?
ते 7,000.
7,000 सांगायची. केवढ्याला घेतली मग?
ते 4.5 लाख.
4,500. खाली आहे का ती?
हा.
तर मित्रांनो, खाली शेळी, 7,000 सांगायचे होते, 4.5ची खरेदी. पिल्लू सुंदर आहे बघा, गावरान काठीवाडी, माल मस्त आहे. तर मित्रांनो, दहा आणि साक्री बाजारातून बघा एक कोकरू घेतलंय कटिंग साठी. माल चांगला आहे मित्रांनो, पिल्लू सुंदर आहे. क्या बोला था शुरू में?
शुरू में 2500.
हाँ, कितने मिले अभी?
1500.
तर मित्रांनो, 2500 सांगायचे ते 1500ची खरेदी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.